आंबा.
बऱ्याच दिवसातून मला आंबा सापडला.
हा, खरंच की ना?
हा?
आंबा सापडलाय.
हा.
पिकलाय बाबू.
मग पाडे पाडे.
हा?
पाडे.
पण आंबे असे वगडे का झाले तेवढे? त्याचा आकार नाही राहिला, त्याला काहीच नाही राहिलं.
त्याला प्रोटीन काहीतरी कमी पडलंय.
कशाचं प्रोटीन पडलंय कमी?
मग.
वेगळ्याच असे वेगळ्याच प्रकारचे डिझाईन झालंय त्याला. कसा बी सुटलाय माणूस जसं हे हे होत तसं.
नाही.
हा ना, सौर ऊर्जा म्हणलं लयच भारी दिसते, एकदम प्लेन. कर बरं चालू. पण मला आधी सांग की कसं कसं याच्यावर काय असतं, काय असन ह्याच्यावर, काय असन असं की आता ही शाडू पडलेला आहे, एवढं पूर्ण ही पण नाही.
काय असं हा, तरी पण चालू होणार बघा जरा.
हा. थांब ना, ते चालू करायच्या आधी मला सांग ना का ही सिस्टीम कशी केलेली, किती तास चालू शकतं एवढ्या ऊन नसल्यावर असं?
तसं नाही, उन्हावर डिपेंड आहे, किती तासात नाही.
मग?
जर आत्ताच ऊन नसलं ते चालूच नाही होणार. जर थोडंफार ऊन असलं तर चालू होईल. मग ती कमी कमी जास्त इंची पाणी मारणार. आता कमी ऊन आहे नाही, थोडं थोडं
कमी असो, थांब ना, काय नको करू तू. मला एकदा पाणी दाखवू दे, आवाज येईन त्या पाण्यामुळं. पाणी बघा किती परस विहीर आहे, 5 परस विहीर आहे. काय ना पाणी कशाला?
हे जरा अर्जंट.
हे दोन मोटरी इथं बहुतेक. कर.
आता इथं बटन आहे चालू झालं.
हा खाली पॅक, पेटी पॅक केलेली आहे डायरेक्ट.
सगळं पॅक फक्त याला एक
आणि याच्यात काहीतरी दिलंय रिमोट ऑफ. त्याला काय हे यायचं नाही ना.
झालं, बटन टाक.
किती खर्च येत असेल याला?
35,000 रुपये, 8,000 रुपये झालं.
आता नानापाशी पाणी आहे, नानापाशी पाणी आलंय काय?
3 HP साठी.
वा वा वा, चांगलं चलत आहे.
कमी ऊन नाही तरी पण एवढं.
नाही फुल आहे ना, फुल फुल विषयच नाही. आंबा पण पिकलाय म्हणल्यावर.
नाही, लय दिवसातून शेतात आल्या वाजता असते.
हा, त्या आंब्याला आंबेच नाही आले यंदा.
लय दिवसातून आल्या वाजता. मी कवा आलो फवारा मारा, ते फवारा मारला झाला पण 10 दिवस आलो.
पाऊस आली? हा, अरे, पाऊस आला, आपण घराकडे जायला पाहिजे डायरेक्ट आता.
पाण्याची घरी ये.
टाका इकडं. मोकार गुतून काय करणार आहे? पाऊस आलाय तो फिक्स. तुम्ही कलटे आणा ना, आम्ही गटले आलतो. पर्यायच नाही ना, पाऊस लय आलाय, उतरलाय तिकडनं. गाठीन देऊ असा इतका जवळ आहे. पाण्याचं जण उडी उडी उडीत दौरा आलो होतो, काय आता चान्स दिसा नाही. जावं लागन लगडच्या दुकानापर्यंत, इथं कुठं तरी जावं लागन ना. डिक्की टाकू का तुमच्या?
नाही नाही नाही.
द्या कोणाला द्यायचं असलं तर.
नको नको, ए, राहू दे घरी मग खायला. ए, राहू दे की आता.
बरं जाऊ दे. हा हा, मग गुतवायचं.
फुकत होती.
थांबा एक मिनिट.
फुकतो.
हा मग तुम्ही पुढे गेले गुतवा, मला तुमचा व्हिडिओ काढायचा आहे. हा, शायनिंग करायचं नाही.
हे काम चोख आहे म्हणून तर मला त्रास होतो.
हा.
हे काम माझं चोख आहे म्हणून मला त्रास होतो.
हा, जिथले तिथे सोडून देत नाहीत.
नाही सोडित मी. 7-8 10 दिवस झालं तिच्या बरोबर बोलत नाही.
हा.
तुला कसे ऐकायला तसे घाल.
हा.
का बरं?
काही गोष्टी आता असं असतं, मागचं सोडून दिलं पाहिजे, चालूच धरलं पाहिजे ना.
हा.
मग ती चालूच दिलंय सोडून आणि ती मागच्यावर सुरू झाली, म्हणजे ती तशीच जाऊन दे बरोबर. नेऊन आणून सोडायची.
जाऊ द्या. हा.
आपल्या इकडे यायचं जसं होईल तसं करायचं. मग मी आज घरी असतो ना, आज इथल्या दोन बाया होत्या, पण मीच घरी नाही, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं होतं थांबा आजचे दिवस.
जाऊ द्या, जाऊ द्या.
ठीक आहे, चला चला, चालूच असते.
जा जा. मा थांबा कुठं तरी.
हा, जिथं गाठण तिथं थांबायचं. जाऊ दे, पट पंखा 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 पंखा. तुम्हाला गाठूस तर तुम्ही जाता.
तुला बांध बघायचा का? तिथं
ते आमचं एकराच आव्हान हा.
तिसऱ्या एकरात इथं आहे. त्या दगडांचं विहिरीच्या कोपऱ्यावर, त्या कोपऱ्यावर.
बरं बरं, चलायचं.
हा.
डावरायला गेलतो आम्ही दोघं पण. म्हणलं थोडस उडीला थोडस डवरायचं म्हणजे हे करायचं. पाऊस एवढा आला बाहेर, पाऊस इतका आला इतका की आम्ही नुसतं पोहोचलो 1-2 मिनिटं काहीतरी ते सौर ऊर्जा दाखवलं की तेवढा पाऊस दिसला की माघारी फिरलो इथं. आणि याच्यापेक्षा आम्ही काहीच करू शकत नाही पुढं. सागर तिकडे. बरोबर. बापरे, टेन्शन मिळासारखंच झालं आम्हाला. पावसाने भिजले.